उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम तर आलीच. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने चॉकलेट आईस्क्रीम कसं करायचं ते पाहणार आहे. तर ही चॉकलेट आईस्क्रीम बघा, मस्त अशी क्रीमी झालेली आहे. यामध्ये बिलकुल पण बर्फ जमा झाला नाही आहे आणि खायला तर अतिशय टेस्टी लागते, क्रीमी आणि मस्त अशी. तर चला आपण वेळ न घालवता लगेचच चॉकलेट आईस्क्रीम करायला घेऊयात. आता सगळ्यात आधी मी ते एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये अर्धा कप आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक कप दूध घालून घ्यायचं आहे. थंड गरम कसंही दूध घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर यामध्ये पाव कप आपल्याला कोको पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. दुधामध्ये जी कोको पावडर आहे ती व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे, गुटळी नाही राहिली पाहिजे. आणि जो गॅस आहे तो मी बंदच ठेवला आहे, अजून चालू केलेला नाही आहे. तर आता मिक्स केल्यावरती हे सगळं मिश्रण मी एका कढईमध्ये काढून घेतलं आहे आणि हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. याचा आपण चॉकलेट सिरप तयार करून घेणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर हे जे चॉकलेट सिरप आहे ते खाली लागू शकतं. इथे बघू शकता आपलं जे चॉकलेट सिरप आहे ते छान घट्ट असं झालं आहे. या प्रकारची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. या पॉईंटपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे बाजूला ठेवायचं आहे, पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलं आहे ते. आता इथे मी अर्धा कप व्हिपिंग क्रीम घेतली आहे. तर ही कोणत्याही मार्केटमध्ये इझिली मिळते आजकाल. एकदम थंड अशी व्हिपिंग क्रीम आपल्याला घ्यायची आहे. तर व्हिपिंग क्रीम जे आहे त्यामध्ये बर्फ नाही आहे, एकदम वितळलेले आहे पण एकदम थंडगार आहे. तर साधे विस्करने किंवा जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्याने तुम्ही याला विस्क करून घेऊ शकता. तर आता मी विस्क करून घेते आहे. जी आईस्क्रीमसाठी आपल्याला क्रीम फेटून घ्यायची आहे ती खूप जास्त घट्ट करायची नाही आपल्याला, त्यामुळे साधं तुम्ही हाताने जरी केली तरी देखील होऊ शकते. तर इथे मी क्रीम फेटून घेतली आहे, बघू शकता तुम्ही दुप्पट अशी झाली आहे, पण एकदम पातळ आहे, म्हणजे जशी केकला असते तशी झालेली नाही आहे. आता यामध्ये थंड झालेलं चॉकलेट सिरप आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर चॉकलेट सिरपला चकाकी किती छान आली आहे ते तुम्ही बघू शकता. आता परत एकदा हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि परत एकदा याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
एक अर्धा मिनटं मी फक्त फेटून घेणार आहे. याला फक्त मिक्स करायचं आहे, घट्टसरपणा वगैरे आणायचा नाही आहे. तर इथे मी फेटून घेतलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी क्रीमी आली आहे. त्याचबरोबर पातळसर अशी कन्सिस्टन्सी आहे, घट्ट केलेले नाही आहे. यामध्ये थोडेसे चोको चिप्स घालून घेतलेत. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, पण आपलं जे आईस्क्रीम आहे ते अजूनच रिच असं तयार होतं. तर आता हे मिश्रण तयार झालं आहे. याला आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता वरून पण आपल्याला थोडेसे चोको चिप्स घालायचे आहेत आणि याला झाकण लावून एक रात्रभर किंवा एक सात आठ तास आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर जे झाकण आहे ते एकदम एअरटाईट असं हवं, म्हणजे आपला जो आईस्क्रीम आहे त्यामध्ये बर्फ तयार होत नाही. तर आता याला सेट करायला ठेवूयात. तर मी पूर्ण रात्रभर ठेवलेलं, दुसऱ्या दिवशी आपण आईस्क्रीम काढतोय. तर बघू शकता आईस्क्रीम जे आहे ते मस्त असं सेट झालं आहे. तर याला काढून बघूयात. तर एकदम इझिली आपलं आईस्क्रीम निघतं आहे, पण एकदम घट्टसं आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम क्रीमी असं आईस्क्रीम तयार झालं आहे. यामध्ये बिलकुल पण बर्फ जमा झालेला नाही आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे आईस्क्रीम घरच्या घरी बनवू शकतो. तर मस्त असं आईस्क्रीम निघतं आहे. आता यावरती थोडंसं चॉकलेट सिरप आणि चोको चिप्स घालून घेऊयात, म्हणजे बाहेर जशी आईस्क्रीम मिळते तशी दिसेल. तर बघूनच कळत असेल तुम्हाला आपली जी आईस्क्रीम आहे ती छान अशी सेट झाली आहे, क्रीमी अशी झालेली आहे. यामध्ये बिलकुल पण बर्फ जमा झाला नाही आणि खायला तर ही आईस्क्रीम इतकी रिच लागते की तुम्ही बाहेरची आईस्क्रीम विसरून जाल. तर या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे चॉकलेट आईस्क्रीम नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. परत भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. Thank you.